नमस्कार मित्रांनो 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 या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो मित्रांनो खरीप Pik Vima दोन हजार चोवीस या संदर्भात आज आपण मोठी अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. यामध्ये कोणकोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येणार आहे आणि किती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होईल याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, महिन्याभरापासून कृषी विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे गावनिहाय यादी अपलोड करण्याचे काम सुरू आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना थेट बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता पूर्ण केली आहे त्या शेतकऱ्यांना तात्काळ निधी मिळणार आहे. यंदा अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले व अजून सुरूच आहे. या स्थितीमध्ये पीक विम्याच्या भरपाईपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची खबरदारी घेतली आहे. संबंधित कंपनीला पीक विम्याच्या भरपाई द्यावीच लागेल असे क्रीडा व युवक कल्याण मंत्री बनसोडे यांनी पीक विमा कंपनीला आदेश दिले आहेत. काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसलेला आहे. यात सोयाबीनचे नुकसान झाले आहे. नाशिक, लातूर, बीड व काही जिल्ह्यात दोन सप्टेंबर रोजी बत्तीस महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. पिकाचे मोठे नुकसान झाले. यात काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसला आहे. तर यात सोयाबीनचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांना एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवून जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाईल. नुकसानच्या काळातही शेतकऱ्यांना पूर्ण ताकदीने मदत केली जाईल. त्या शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसांमध्ये सरसकट पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. नैसर्गिक आपत्तीमुळे, अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह इतर पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. यामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे युद्धपातळीवर करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात येईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. तर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते. ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मदत जाहीर केली आहे. राज्यातील सतरा जिल्ह्यांमधील जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नव्या निकषाप्रमाणे वाढीव दराने नुकसान मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जाईल. म्हणजे एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत मदत दिली जाईल. तसेच हेक्टरी मदतही वाढीव दराने मिळणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या अंतर्गत खरीप व रब्बी हंगामात मिळून चारशे सत्त्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. या मंजूर निधीपैकी दोनशे चौसष्ट कोटी रुपये कंपनीने शेतकऱ्यांना वितरित केले आहेत. यापैकी दोनशे तेहतीस कोटी रुपये शासनाकडून निधी मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे.
तसेच बीड जिल्ह्यासाठी चोपन्न कोटी रुपये, चंद्रपूर जिल्ह्यासाठी नऊ कोटी बत्तीस लाख रुपये जाहीर करण्यात आले आहेत. तर कोकणातील तीन जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना चौदा लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर यात मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत तात्काळ मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.